पुढे जाऊयात. भाजपचे chandrapur चे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी उधळलेल्या मुक्ताफळांवरून सध्या त्यांच्यावर जोरदार टीका केली जाते, टीका होतीये. महिलांबाबत मुनगंटीवारांनी केलेल्या वक्तव्याचा काँग्रेसकडून तीव्र निषेध केला जातोय. तर आपलं वक्तव्य पूर्ण दाखवावं, अर्धवट क्लिप्स फिरवू नयेत असं आवाहन त्यावर मुनगंटीवारांनी केलंय. पाहूयात.
एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले.
या वक्तव्यांवरून chandrapur चे भाजपाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार वादात सापडलेत. पंतप्रधान मोदी यांचं सभामंचावर आगमन होण्यापूर्वी मुनगंटीवारांचं भाषण झालं. यावेळी काँग्रेसवर हल्लाबोल करताना मुनगंटीवारांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये उसळलेल्या दंगलीचं उदाहरण दिलं. भावा बहिणीचा दाखला देताना जे शब्द आणि वाक्य वापरली त्यामुळं सर्व श्रोते अवाक झाले.
अरे ज्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंग्यात अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले, अफजल गुरुला फाशी देऊ नका म्हणणारे काँग्रेसवाले, तुष्टीकरणाचं राजकारण करणारे काँग्रेसवाले.
भाजपच्या लोकांची पायाखालची वाळू सरकली. chandrapur चे भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवारनी काल जे पद्धतीचं अपमानजनक जे वक्तव्य केलं ते निवडणूक आयोगाकडे आम्ही त्याची तक्रार करू आणि त्याला अटक करा ही मागणी आम्ही करू. या पद्धतीनं या पद्धतीनं या पद्धतीनं हे जे काही महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये काही हे मणिपूर नाही आहे, जे या भाजपने मणिपूर करून ठेवलेलं होतं, या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी पट्टी बांधून ठेवली होती डोळ्याला. त्यामुळे महाराष्ट्रात अशा पद्धतीचं वक्तव्य करून ज्या पद्धतीचं त्यांनी त्याची लायकी जी दाखवलेली आहे.
सुधीर मुनगंटीवारांच्या या विधानावरून काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेतली आहे. या प्रकरणी काँग्रेसकडून निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. मुनगंटीवारांची उमेदवारी रद्द करा अशी मागणी करण्यात आली आहे. तसंच जालन्यातल्या जाफराबाद पोलीस ठाण्यात मुनगंटीवारांविरोधात काँग्रेस कार्यकर्त्यांनी तक्रार दाखल केली आहे. तर chandrapurात मुनगंटीवार यांच्या विधानाचा महिला काँग्रेसकडून निषेध करण्यात आला.
नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री, त्यांच्यासमोर ते भावा बहिणीच्या संबंधाबद्दल इतकं घाणेरडं आणि इतकं लांछनास्पद बोलले की त्यांना आता उमेदवार पण ठेवणे अशी तक्रार जी आहे ती आम्ही डी जी पीला पण केलेली आहे, chandrapur एस पींना पण केलेली आहे आणि, आणि इलेक्शन कमिशनला पण केलेली आहे. भावा बहिणीचे संबंध इतके पवित्र मानले जातात आणि त्याचा इतका सन्मान होतो आणि मुनगंटीवार साहेब काय बोललेत, या माणसाला समाजामध्ये राहण्याचा अधिकार नाही आहे.
माननीय प्रधानमंत्र्यांच्या समोर त्यांनी एक विधान केलंय तर ते प्रचंड अस्वस्थ करणार आहे. म्हणजे माझ्या तोंडून मी त्याच्याबद्दल कधी बोलूही शकत नाही, त्यामुळे हे दुर्दैव आहे. आणि माझी एवढीच माफक अपेक्षा आहे की अशा अश्लील भाषेबद्दल कधीही कोणी बोलू नये, कारण का आपण एक सुसंस्कृत आपण राज्य आहोत आणि मला खरं तर धक्का बसला ते ऐ-, ऐकल्यानंतर. नाही नाही, दुर्दैव आहे. काय कोण पाठीशी घालते का नाही ते मला माहिती नाही, पण अतिशय म्हणजे मला विचाराल तर गलिच्छ असं ते स्टेटमेंट आहे.
दरम्यान वंचित बहुजन आघाडीनंही सुधीर मुनगंटीवारांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. महिलांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्यांना महिलांनी जागा दाखवावी असं आवाहन वंचितच्या युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मांनी केलंय.
ही यांची भूमिका आहे. महिलांचा जाहीर सभेत तेही नरेंद्र मोदी असताना असं बोलणं हे मला वाटतं कुठेतरी खेदजनक आहे. आणि एवढे सिनियर लीडर जर अशा पद्धतीची वाचाळ भाषा करत असेल तर ते मला वाटतं तरुणांनी यांना धडा शिकवला पाहिजे आणि तमाम महाराष्ट्रातील महिलांनी यांना जागा यांची दाखवली पाहिजे.
काँग्रेसकडून घेण्यात येत असलेल्या आक्षेपावरून सुधीर मुनगंटीवारांनी पलटवार केलाय. वक्तव्याची अर्धवट क्लिप का फिरवताय असा सवाल करत काँग्रेसनं केलेल्या जुलमांविरोधात बोलत राहणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. तसंच ते विधान भाषणातील संदर्भ होता असं स्पष्टीकरण मुनगंटीवारांनी दिलंय. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली काँग्रेसनं केलेल्या अत्याचारांची आठवण करून दिली तर इतक्या मिरच्या झोंबल्या. अर्धवट क्लिप व्हायरल करून काँग्रेसनं जनतेवर केलेले अन्याय तुम्ही लपवू शकणार नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंगलीत असे अत्याचार झालेच नाहीत असं छातीठोकपणे मला काँग्रेसच्या नेत्यांनी सांगावं. काँग्रेसच्या हुकुमशाही राजवटीवर मी नेहमी बोलत राहीन आणि तुमच्या अशा खोडसाळपणामुळं मी बिलकुल घाबरणार नाही. वंदे मातरम असं सुधीर मुनगंटीवारांनी म्हटलंय.
नाही, सांस्कृतिक आहे की असांस्कृतिक मंत्री आहेत, त्यांच्या त्या शब्दावरून, त्यांच्या त्या बोलण्यावरून महाराष्ट्राच्या एकूणच अ, मला वाटतं की सामाजिक आणि संस्कृतीला हे अ, काळीमा फासणारं असं वक्तव्य आहे. अशा पद्धतीनं किळसवाणं शब्दप्रयोग करणं हे कोणाही महाराष्ट्रीयन माणसाला पटलेलं नाही. योग्य धडा अशा प्रवृत्तीला जनता देईल, शिकवेल.
मुद्दाम त्यांच्याकडे एक सोशल मीडियासाठी त्यांनी एक दिल्लीची कंपनी हायर केली आहे आणि त्या कंपनीचं कामच आहे अशा पद्धतीने लोकांमध्ये संशय व्यक्त निर्माण करणं, द्विधा परिस्थिती निर्माण करणं आणि त्याच्या आधारावर सरकारमध्ये येण्याचा, सरकारमध्ये म्हणजे सरकारमध्ये येत नाही पण खासदार होण्याचा प्रयत्न आहे.
राज्यात वादग्रस्त विधानांची ही पहिलीच वेळ नाहीये. राज्यात सत्ताबदल झाल्यापासून अपशब्दांची मालिका रंगत आली आहे. विरोध करताना तो टोकदार असावा पण विखारी अथवा पातळी सोडून नसावा याचे मापदंड अनेक नेत्यांनी घालून दिलेत. मात्र नेतृत्व करू पाहणाऱ्यांना सुसंस्कृतपणा, सभ्यता आणि संयम यांचा विसर पडणं हे आपलं दुर्दैव म्हणावं लागेल. राहुल असुटकर, pudhari news, chandrapur.